कधी कधी काही सिनेमे असे असतात ना, जिथे तुम्हाला माहिती असतं की हा सिनेमा मॅनिप्युलेटिव्ह आहे, डायलॉग चीजी आहेत, म्युझिक नॉस्टॅल्जियावर खेळत आहे, पण तरीसुद्धा तुमचं मन म्हणतं, ठीक आहे रे, एकदा रडूयात. Song sung blue हा तसाच सिनेमा आहे. हा मास्टरपीस नाही, हा डिझास्टर पण नाही. हा सिनेमा आहे जो तुमच्या भावनांवर पाय ठेवतो आणि थोडा वेळ नाचतो सुद्धा. आजकाल म्युझिकल बायोपिकचा काळ आहे. Elvis, a complete unknown, Springsteen, सगळे लेजंड. आणि मग अचानक येतो नील डायमंड ट्रिब्यूट बँडवरचा सिनेमा. हो, ट्रिब्यूट बँड. ओरिजिनल आर्टिस्ट नाही, ओरिजिनल सॉन्ग नाही, ओरिजिनल फेम पण नाही. डायरेक्टर क्रेग ब्युअर म्हणजे Hustle and Flow, Dolemite Is My Name या सिनेमांचा डिरेक्टर. याने ठरवलं, मी ग्रँड्युअर नाही करणार, मी सिन्सॅरिटी करणार. आणि तेच या सिनेमाची सगळ्यात मोठी स्ट्रेंथ आणि वीकनेससुद्धा आहे. माईक उर्फ Lightning, Vietnam War veteran, recovering alcoholic, फेअरमध्ये don हो बडी होली गात बसलेला माणूस, ज्याला वाटतं I should be enough. Claire उर्फ थंडर, पॅट्सी क्लाइन गाणारी, दोन मुलांची आई आणि अजूनही स्टेजवर चमकणारी परफॉर्मर. दोघं भेटतात, प्रेम होतं, म्युझिक होतं आणि नील डायमंड होतं. लाईटनिंग अँड थंडर नावाचं डिओ तयार होतं, बुकिंग वाढतात, क्राऊड क्लॅप्स आणि मग बूम, लाईफ म्हणतं बस झालं ऑप्टिमिझम. तसा हा सिनेमा दोन हजार आठच्या डॉक्युमेंटरीवर आधारित आहे. त्या डॉक्युमेंटरीमध्ये थोडे आयरनी आहे आणि थोडी अब्सर्डिटी आहे, पण क्रेग बिवरने ते सगळं काढून टाकलं. इथे कुठलाही लाफ ॲट नाही, पण फुल लाफ विथ मोड आहे. त्यामुळेच एक्सपेक्टेशन दोन टोकाला जातात. काही लोक म्हणतात हार्ट वॉर्मिंग क्रिसमस मूवी, तर काही म्हणतात ओव्हरकुक मेलोड्रामा. आणि दोघांचंही खरं आहे. हा सिनेमा फास्ट फॉरवर्ड लाईफसारखा आहे. भेट, प्रेम, लग्न, success, tragedy, comeback, tragedy again, सगळं इतक्या वेगावेगाने येतं की कधी कधी वाटतं थांबा रे, थोडा श्वास घेऊ द्या. डायलॉग्स, अरे बापरे. Music to my ear, we are so close, I should be enough. हे ऐकताना वाटतं स्क्रीन प्ले रायटरने मोटिवेशनल कोटची डायरी उघडली की काय. आणि हा पण महत्त्वाचा आहे, ब्रिव्हिअर सिन्सिअर आहे. तो तुम्हाला फसवायचा प्रयत्न करत नाही, तो जेन्युनली रडायला सांगतो, मॅन्युप्युलेट करून नाही, पण ऑनेस्टली. Hugh jackman हा माणूस परफॉर्मर आहे, पिरियड. थोडा जास्त लाऊड आहे सुरुवातीला, थोडा सेल्फ ऑब्सेस्ड, थोडा अनॉईंग सुद्धा, पण जसजसा तुटतो तस तसा जॅकमॅन परफेक्ट बसतो. आणि नील डायमंड गाणी solid, convincing and no joke. Kate Hudson हा सिनेमाचा हार्टबीट आहे. वॉर्म, पॉझिटिव्ह, स्टेजवर जेन्युअन जॉय. ती स्क्रीनवर नसते तेव्हा सिनेमा डल वाटतो आणि तेच या परफॉर्मन्सचं यश आहे. सपोर्टिव्ह कास्ट ठीक आहे, पण स्पॉटलाईट नेहमी डिओलाच मिळतो. हा सिनेमा एका गोष्टीवर आहे, मार्जिनल आर्टिस्ट, जे मोठे नाहीत, लेजंड नाहीत, स्पॉटीफाय चार्टवर पण नाहीत, पण ते तरीसुद्धा म्हणतात मी गाणं थांबवणार नाही. हा सिनेमा सांगतो नॉस्टॅल्जिया विकतं, ड्रीम्स एक्सपेन्सिव्ह असतात आणि लव म्हणजे परमनंट हॅपीनेस नाही. लाईफ परत परत मारते आणि तुम्ही परत परत उभं राहायचं असतं. हा सिनेमा सटल नाही, फ्रेश नाही, स्मार्ट रायटिंग नाही, पण ऑनेस्ट आहे, परफॉर्मन्स स्ट्रॉंग आहे आणि म्युझिक इमोशनल पंच देतं. PichcharBaazकडनं पाचपैकी साडेतीन स्टार. हा सिनेमा तुम्ही डोक्याने नाही, मनाने पाहायचा. Song sung blue हा सिनेमा तुम्हाला सांगतं, मी परफेक्ट नाही, पण माझं मन साफ आहे आणि कधी कधी तेवढंच पुरेसं असतं. बाकी नील डायमंड चालू ठेवा, लाईफ थोडी तरी सहन होईल.